लोकांचं तर बनवा.
ये कुछ भी नहीं, उनको माई पता नहीं है लोग को और लोग रह रहे थे.
पकडो पकडो. कॅमेराच्या मागे असा घुमवतो. जय भीम, जय संविधान. तर आता जे तुम्ही बघितलं आहे ही दीक्षाभूमी आहे आणि इथे जे प्रकरण घडलं ते आता तुम्ही बघितलं की इथे पार्किंग बनत आहे की मेट्रोचं स्टेशन बनत आहे ते आपल्याला माहिती नाही, परंतु इथे काहीतरी बनत आहे आणि इथले जे कमिटीचे लोक आहे असं वाटतोय की इथे त्यांचा पण हात असेल, कारण की आपल्या जागेवर, आपल्या बापाच्या जागेवर, आपल्या हक्काच्या जागेवर एवढं सर्व यांनी साम्राज्य उभं करत आहे आणि आपल्या लोकांना माहिती नाही आणि इथले जे कमिटी आहे या लोकांना सुद्धा माहिती नाही, तर इथले लोक काय झोपलेले आहेत? आणि आम्हाला एवढं सर्व माहिती पडलेलं आहे आणि 11 वाजतापासून ते इथले जेवढी बी कमिटीचे लोक आहेत ते सर्व लापता आहे, तर ते माहिती नाही की कुठे उठून पळालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे जे लोक आहे, माझ्या मागे जे लोक आहे ते जोमाने आलेले आहे की हे जो बांधकाम झालेलं आहे हे पूर्णपणे बंद झालेलं पाहिजे आणि आज किंवा उद्या हे 2 दिवसामध्ये हे पूर्ण बुजलेलं पाहिजे की इथे एकही सलाख किंवा एकही गड्डा आढळला नाही पाहिजे. आणि मी इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेला हेच आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावे, कारण की हे सर्व RSS आणि BJP सरकारद्वारे होत आहे. अरे तुम्हाला अगर बनवायचंच आहे तर इथे अयोध्यामध्ये एवढं मोठं राम मंदिर आहे, तिथे बनवा ना. तिथे का तुमची फाटतोय का? तिथे तुमची फाटतोय का? कारण की तो तुमचा बाप आहे तर हा पूर्ण देशाचा बाप आहे, देशाचाच नाही तर पूर्ण दुनियाचा बाप आहे. आणि आमच्या बापाच्या जाग्यावर तुम्ही एवढं सर्व साम्राज्य उभं करता, तुमची ताकद आहे का? अगर हा भीम सैनिक बौद्ध समाज अगर खवलला तर तुम्हाला पळण्यासाठी रास्तासुद्धा भेटणार नाही. तर मी हेच सांगतोय की लवकरात लवकर हे जागा जशी होती तशीच झाली पाहिजे, नाहीतर अख्खं महाराष्ट्र नाही तर अख्खं इंडिया आम्ही बंद करू शकतो. आणि हे दलित पॅन्थर सेनातर्फे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्यातर्फे, यांच्या टीमतर्फे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सांगतोय की लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर आम्ही आता फक्त आमच्याच जागेवर उभा आहोत, अख्खं महाराष्ट्र, अख्खं इंडिया बंद करू शकतो. तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.